वांजोळे साकेगावसह परिसरात चक्रीवादळ व गारांच्या पावसाने शेतकऱ्याचे कापणीस आलेला केळी बाग उद्ध्वस्त. गेल्या एक महिन्यापासून उन्हापासून धडपड करत शेतकरी मोठ्या कष्टाने केळी पिकाचा घड झाकणे, पिलपत्ती कापणे व वाटर सोल्युबल खत देणे अतोनात खर्च करून मे महिन्याच्या चक्रीवादळाच्या तडाख्यामध्ये सर्व केळी भुई सपाट झाल्याने शेतकऱ्याचे मोठे लाखोचे नुकसान झाले आहे. घटनेनंतर महसूल विभागाद्वारे वांजोळे गोजोरे तलाठी मॅडम साधना खुळे यांनी पाहणी करून नुकसानीचा पंचनामा केला. तसेच तालुका कृषी पर्यवेक्षक विलास बारी साहेब यांनी सुद्धा प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन पाहणी करून पंचनाम्यासाठी सहकार्य केले आहे. अस्मानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजोळे.
मॅडम, तुम्हाला काही अ, तुमच्या प्रशासनाकडून काही आदेश दिले आहे का पंचनाम्याचे?
हो, आम्हाला अ, जिल्हाधिकारी साहेब जळगाव यांच्याकडून आणि अ, तहसीलदार, मान्यवर तहसीलदार आमचे भुसावळ नीता लबडे मॅडम यांच्याकडून अ, हे जे दिनांक अम, सहा पाच दोन हजार पंचवीसला जो अवकाळी पाऊस झाला आहे, त्याच्यासाठी तात्काळ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांना कशी मदत मिळेल, पिक जे शेतपिकाचे नुकसान झाले आहे त्याच्याबद्दल अ, पंचनामे करून अ, भेटी देऊन तात्काळ आम्ही ते अ, पंचनाम्यांचे काम प्रगतीपथावर सुरू आहे.
नाव सांगा मॅडम.
माझं नाव सुनीता वळवी, अ, ग्राम महसूल अधिकारी, सुनसगाव.
चालेल, ओके. आपलं काय नुकसान झालेलं आहे?
माझं नाव प्रवीण कृष्णा काळे आहे. मी इथे सुनसगाव क्षेत्रामध्ये दोन हेक्टर केळी लावलेली होती. जैन टिश्यू कल्चरची वीस रुपये खोडाने केळी आणली होती. आता सहा महिने केळीला झाले. मला ऐंशी ते नव्वद रुपये एका खोडाला खर्च आलेला आहे आणि ते आता कालच्या वादळी वाऱ्यामुळे भरपूर नुकसान झालं आहे माझं. कमीत कमी चार ते पाच हजार खोडांच्या वर नुकसान होऊन गेलेलं आहे. माझी साडेसहा हजार केळी इथे लागवड आहे. तर माझी शासनाला हेच म्हणणं आहे की बुवा, जे नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई आम्हाला देण्यात यावी. आणि आपले तलाठी आज सर्व इथे हजर आहेत, ते पंचनामेसुद्धा करताय. तुम्ही त्यांनासुद्धा विचारू शकता की बुवा किती नुकसान झालेलं आहे.